अमरावती डेप्युटी आरटीओ अधिकारी यांच्या विरुद्ध मंगळवारी गाडगेनगर पोलीस स्टेशन येथे अमरावती प्रादेशिक परिवहन अधिकारी उर्मिला पवार यांनी तक्रार दाखल केली होती. पुरेसे कागदपत्र नसल्याने पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही. पुरेसे कागदपत्र सादर केल्यानंतरच गुन्हा दाखल होणार असा समज गाडगेनगर पोलिसांनी उर्मिला पवार यांना दिल्याने त्यांनी आल्या पावले परतले आहे.
आरटीओ विभागाला परिवहन विभागाच्या अधिकारी विरोधात पोलिसात तक्रार देण्याकरिता कोणकोणत्या बाबींचा पुरवठा करावा लागतो ही अद्याप माहिती नसल्याचे एका प्रकरणावरून स्पष्ट होत आहे. राज बागरी यांनी शासनाची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी त्यांच्या विरोधात नवनियुक्त आरटीओ अधिकारी उर्मिला पवार यांनी वरिष्ठांच्या परवानगीवरनं गाडगेनगर पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली. मात्र या प्रकरणात उर्मिला पवार यांच्या कार्यालयाकडे कागदपत्राचा पुरावा नसल्याने त्यांना गाडगेनगर पोलिसांनी आल्या पावली परत पाठवले. राज बागरी यांनी आपल्या सेवा पुस्तिकेमधील जन्मवर्षात खोडतोड करून आपले जन्मवर्ष वाढवीत 17 महिन्यांची अतिरिक्त सेवा उपभोगली आहे. ही माहिती वरिष्ठ स्तरावर दाखल होताच चौकशी समितीने राज बागरी यांच्या विरोधात अहवाल गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले होते. यामध्ये आरटीओ अधिकारी उर्मिला पवार, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी प्रशांत देशमुख, लेखा अधिकारी संजय अंबाडेकर हे राज बागरी यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्याकरिता गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये गेले होते. मात्र पुरेसे कागदपत्र सादर केल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात येणार असे गाडगेनगर पोलिसांनी सांगितल्यावर सर्व अधिकारी परतलेत. मात्र या प्रकरणात आरटीओ अधिकारी राज बागरी यांच्या विरोधात गुन्हे दाखल होण्याची दाट शक्यता दिसून येत आहे.